मित्रांनो नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आपण म्हणू भारतीय हंगामी वाऱ्याच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा दृष्टिकोन आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. यावर्षी म्हणजे 2025ला जर तुम्ही पाहिलं तर भारतीय हवामान खाते किंवा त्याला आपण इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट असं म्हणतो, यांच्या संदर्भामध्ये आपल्या वर्तमानपत्रामध्ये वारंवार आर्टिकल्स येत आहे. मान्सून किंवा हंगामी वारे ज्याला आपण मराठीतनं समजतो, या हंगामी वाऱ्यांचं किंवा या मान्सूनचं आगमन यावर्षी लवकर होणार आहे असं या न्यूजपेपरमध्ये आपल्याला वारंवार दिसून येते. जो मान्सून साधारणपणे 1 ते 10 जूनच्या मध्ये भारतामध्ये त्याची आपण म्हणू आगमन असं, यावर्षी एक अंदाज वर्तवला आहे की 27 मेलाच तो केरळमध्ये आपण म्हणू त्याची सुरुवात होणार आहे आणि मग हळूहळू पूर्ण भारतावर साधारणपणे 5 ते 10 जून मध्ये 5 ते 10 जून या दरम्यान पूर्ण भारतावर आपण म्हणू त्याचं संपूर्ण वास्तव्य असणार आहे असा एक अंदाज वर्तवला आहे. मग याच्या मागे अंदाजित कारणं काय, कोणते भौगोलिक घटक आहे किंवा कोणत्या इव्हेंट्स आपल्याला माहीत पाहिजे आणि सर्वसाधारणपणे आपल्या ॲग्रिकल्चर कृषी क्षेत्रावर आणि उद्योगावर याचा काय परिणाम होऊ शकतो याचा अंदाज घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपले फॅक्ट्सही कव्हर होतील, जे आपल्याला पूर्वपरीक्षेसाठी मदत होईल आणि मुख्य परीक्षेसाठी उत्तर लिहिण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होईल. आणि त्याचबरोबर इतर भौगोलिक घटक, अदर जॉग्राफिकल फॅक्टर सुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. तर आजचा आपला जो अजेंडा आहे तो म्हणजे MPSC राज्यसेवेसाठी मान्सून लवकर दाखल झाला आहे आणि भारतीय शेती आणि अर्थव्यवस्थेवर ह्याचा काय परिणाम होईल याचा एक अंदाज सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता सर्वात प्रथम लक्षात घ्या की मान्सून किंवा आपण त्याला हंगामी वारे असं जो म्हणतो तो आलेला आहे अरबिक शब्दातनं मौसम. ठीक आहे, मान्सून किंवा हंगामी वारे कशाला म्हणावं? मान्सून किंवा हंगामी वारे हा जो ऋतू आहे हा फक्त भारतीय उपखंडाशीच सीमित आहे का? नाही, हा पूर्णपणे जगभरामध्ये दिसणारा फिनॉमिनॉन किंवा घटना आहे. ठीक आहे, मान्सून किंवा हंगामी वारे याला आपण असं कधीच म्हणायचं नाही की पाऊस आणि हंगामी वारे यांचा संबंध सांगून कधीच सांगायचं नाही. ठीक आहे, 4 महिन्यामध्ये असणारा पावसाळा म्हणजे मान्सून असं आपण कधी सांगायचं नाही, ही चुकीची व्याख्या होईल. मान्सूनचा अर्थ काय आहे, ज्याच्यामध्ये वारे हे आपल्याला कंप्लीट रिव्हर्स म्हणजे 180 डिग्रीने पूर्णपणे चेंज झालेले दिसतात, अशा क्षेत्राला आपण म्हणतो मान्सून आहे. ठीक आहे, पावसाळा हा आपण म्हणू त्याच्याबरोबर येणारा एक घटना आहे असं आपण म्हणू शकतो, पण मान्सूनचा अर्थ म्हणजे पूर्णपणे 180 डिग्रीने वारे जेव्हा चेंज होतात. मग भारतामध्ये ही वारे कशी चेंज होतात बघा, भारतामध्ये एका ऋतूमध्ये ही वारे ईशान्य दिशेने किंवा नॉर्थ ईस्टर्न डायरेक्शनने असतात, आणि दुसऱ्या ऋतूमध्ये ती पूर्णपणे नैऋत्य किंवा साऊथ वेस्ट या दिशेने येतात. ही जी साऊथ वेस्ट येणारी किंवा नैऋत्य दिशेने येणारी ही जी वारे आहेत ही ॲक्च्युली व्यापारी वारेच आहेत, अग्नेय व्यापारी वारे. फक्त ती सौदी अरेबियाला धडकून ते दिशा बदलतात आणि भारतामध्ये या पद्धतीने समुद्रापासून जमिनीकडे येतात आणि हा 180 डिग्री रिव्हर्सल किंवा 180 डिग्रीने पूर्णपणे ही वारे बदलतात, म्हणून त्याला आपण हंगामी ऋतू किंवा मान्सून असं म्हणतो. ठीक आहे. साधारणपणे मान्सूनची सुरुवात ही साधारणपणे 1 ते 10 जूनमध्ये होत असते. यावेळेस जर तुम्ही IMD किंवा आपल्या हवामान खात्याचा अंदाज पाहिला तर 27 मे पर्यंत हे पूर्ण भारतामध्ये केरळमध्ये याची आपण म्हणणार आहे आगमन होणार आहे. दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, त्याच्यानंतर कोमरीन क्षेत्र इथे त्याचं पूर्णपणे आगमन होणार आहे. अंडमान निकोबार बेट आणि बंगालच्या उपसागरामध्येही काही भाग व्यापले जाणार आहे. का बरं असं सांगतोय? कारण की जेव्हा मान्सून अशा पद्धतीने येतो तेव्हा तो दोन शाखेमध्ये विभाजला जातो. एक येतो या साईडने, याला आपण अरबी समुद्राची शाखा म्हणतो. ठीक आहे. इथे आहे पश्चिम घाट, म्हणून त्याला यायला थोडा असा वेळ लागतो, कारण इथे आपल्याला एक <clears throat> पर्वतीय क्षेत्र दिसून येतो जो प्रतिरोधक प्रकारचा आपल्याला पाऊस देतो. आणि दुसरी शाखा जी आहे ती पूर्ण बंगालच्या महासागरापासून ईशान्य भारताकडे तिची एंट्री होते आणि म्हणून अंडमान निकोबार या बेटामध्ये सुद्धा काही भाग व्यापले जाणार आहे असं सुद्धा अंदाज वर्तवलेला आहे. ठीक आहे. मान्सूनची गती जर आपण पाहिली तर यावर्षी सामान्य वेळेपेक्षा आपण त्याला म्हणू लवकर सुरुवात होणार आहे आणि कृषी क्षेत्रासाठी एक सकारात्मक संकेत आहे असं IMD म्हणतोय. आता सर्वात प्रथम लक्षात घ्या, जर तुम्ही पाहिलं तर हे 2025चीच आपल्याला इथे डायग्राम दिसते. या डायग्रामला तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे. या डायग्राममध्ये साधारणपणे इथे जर तारीख पाहिली तर ही 1 जून किंवा 5 जूनची तारीख इथे पूर्वीच्या काळी लिहित होते, पण यावर्षी इथे 26 मे किंवा 27 मेच्या आसपास हा केरळमध्ये येऊन पूर्ण भारतामध्ये याची आपण म्हणू आगमन होणार आहे असा अंदाज IMDने दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला थोडक्यात सांगितलं गेलेलं आहे. गोवा महाराष्ट्र या सीमेरेषेवर साधारणपणे 5 जून पर्यंत मान्सून पोहोचण्याची शक्यता आहे. ठीक आहे. 11 जून ऐवजी यावर्षी पहिल्याच आठवड्यामध्ये जूनला मुंबईला पाऊस येणार आहे, म्हणजे साधारणपणे आपण म्हणू 10 दिवस हा पाऊस लवकर सुरू होणार आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता महाराष्ट्राचा भूगोल किंवा भारताचा भूगोल जर आपण पाहिला तर आपल्याला पर्जन्याचं वितरण हा एक पॉईंटसुद्धा स्टडी करता येईल आणि coefficient of variability of monsoon हा सुद्धा NCERT मध्ये एक पॉईंट आहे, तोही आपल्याला या संदर्भामध्ये स्टडी करता येईल. म्हणजे साधारणपणे एखाद्या क्षेत्रामध्ये एखादा पावसाचं प्रमाण किती व्हेरिएशन त्याच्यामध्ये होतं, कमी होतं, जास्त होतं, हा कोइफिशियंट ऑफ व्हेरिएबिलिटी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पण सर्वसाधारणपणे आज आपण खूप डिटेलमध्ये न जाता बघून घेऊया की या मान्सूनचं वितरण कसं आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, आणि पेपरमध्ये आपण पाहिलं तर मुंबईबरोबर पुण्याचाही अंदाज दिलेला आहे, कारण मोठे शहर आहेत. तर 10 जूनपर्यंत मान्सूनचं आगमन आहे, म्हणून गोवा, महाराष्ट्र आणि आपण म्हणू या क्षेत्रामध्ये, कोकण क्षेत्रामध्ये या मान्सूनचं आगमन 10-10 दिवस लवकर अंदाजित केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर मान्सून प्रगती हवामानशास्त्राचे किंवा या मान्सूनला लवकर येण्याचे कारण काय आपल्याला ते समजू शकतो. याच्यासाठी जर तुम्हाला मी रेफरन्स काय घेतलाय तर why rain has swept Mumbai early this year, Indian एक्सप्रेसचं हे खूप सुंदर आर्टिकल आहे. या हेडिंगने तुम्ही सर्च करू शकता. या आर्टिकलच्या मदतीने मी तुम्हाला हे फॅक्टर्स सगळे समजवतोय. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचे दोन फॅक्टर्स म्हणजे ENSO, El Nino southern oscillation, El Nino southern oscillation, El Nino, त्याच्यानंतर ला निना, त्याच्यानंतर वॉकर सर्क्युलेशन, त्याच्यानंतर वॉकर सर्क्युलेशन, हे असे घटक आहेत जे आपल्या परीक्षेमध्ये UPSC असू द्या, MPSC असू द्या, याच्यामध्ये ते विचारले जातात. आणि एल निनोची यावर्षी स्थिती जर पाहिली तर ती न्यूट्रल, तटस्थ आहे. ठीक आहे, त्याचं आपल्याला संभाव्य शक्यता किंवा ती असण्याची आपल्याला परिस्थिती पॅसिफिक महासागरामध्ये नाही दिसत आणि त्यामुळे आपल्याला यावेळेस मान्सून किंवा हंगामी वारे हे रेग्युलर आहे हे असं सांगता येईल. ठीक आहे, एल निनो जर असेल तर एल निनोच्या वेळेस आपल्याला आपल्याकडे पाऊस येण्याची शक्यता कमी असते. ठीक आहे, एल निनो असेल तर पाऊस कमीच येईल असं नाही, 50% चान्सेस असतात की आपल्याकडे पर्जन्य कमी असेल. तर एल निनो यावेळेस नाहीच आहे म्हणून मान्सून यायला काही हरकत नाही. दुसरा इंडियन ओशन डायपोल. ठीक आहे, इंडियन ओशन डायपोल ही म्हणजे भारतीय समुद्रामध्ये किंवा भारतीय महासागरामध्ये असणारी ही परिस्थिती आहे. एल निनो कुठे दिसून येते? एल निनो दिसते आपल्याला पॅसिफिक समुद्रामध्ये. पॅसिफिक समुद्रामध्ये आपण जर पाहिलं तर त्यामध्ये सुद्धा दक्षिण पॅसिफिक समुद्र, मध्यवर्ती पॅसिफिक समुद्र दक्षिणातला आपल्याला सांगता येईल. आणि हा जर पाहिला इंडियन ओशन डायपोल तर आपल्याला हा भारतीय महासागरामध्ये दिसणारी परिस्थिती. यामध्ये दोन सिच्युएशन्स असतात, एक असते पॉझिटिव्ह इंडियन ओशन डायपोल, एक असते negative Indian Ocean dipole. Oceanic dipole याचा अर्थ काय बघा, ओशियनिक डायपोल म्हणजे फक्त दाबाची परिस्थिती आहे, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दाबाची परिस्थिती. जसं आपण म्हणू एखाद्या चुंबकाला नॉर्थ पोल आणि साऊथ पोल असतो, तो डायपोल असतो, तसाच कमी दाब आणि जास्त दाबाला डायपोल असं म्हटलेलं आहे. तर हे पॉझिटिव्ह असतात आणि निगेटिव्ह दोन प्रकार याच्यामध्ये होतात. पॉझिटिव्हमध्ये आपल्याला गरजेपेक्षा जास्त पर्जन्य दिसतं आणि निगेटिव्हमध्ये आपल्याला पर्जन्य कमी होतं. हे आपल्याला भारतीय हंगामी वाऱ्यांना परिणाम करणारं हे दुसरं घटक आपल्याला माहीत पाहिजे. आणि यावेळेस जर पाहिलं तर यावेळेस सुद्धा याची परिस्थिती तटस्थ आहे, न्यूट्रल आहे. यामध्ये आपल्याला इंडियन ओशन डायपोल सारखी काही भानगड दिसत नाही, म्हणून मान्सून रेग्युलर याला काही हरकत नाही. आणि त्यामुळेच हे दुसरं कारण सुद्धा आपल्याला इंडियन एक्सप्रेसच्या आर्टिकलमधनं समजतं. ठीक आहे. आणि त्यामुळे जी आपण म्हणू भारतीय हंगामी वाऱ्याला प्रस्थापित होण्यासाठी जी पण एक परिस्थिती लागते ती परिस्थिती कशी बघा. इथे जर मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हंगामी वारे हे अशा पद्धतीने येतात, इथपर्यंत येतात. इथे आहे तिबेटियन पठार, या तिबेटियन पठारापासून वर येतात, खाली अशा पद्धतीने येतात आणि परत इथे आफ्रिकेजवळ मॅस्करीन हाय नावाचा जास्त दाबेचा पट्टा आहे, तिथून येऊन अशा पद्धतीचं एक सर्क्युलेशन बसतं. ही सर्क्युलेशन बसण्यासाठी परिस्थिती योग्य झाली का, कारण एल निनो आणि इंडियन ओशन डायपोल पूर्णपणे इथे तटस्थ आपल्याला दिसून येतात. या थोडक्यात परिस्थितीमध्ये म्हणून आपण म्हणू की परिणामी वेळेआधीच मान्सूनचं एक आगमन झालेलं आहे, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर <clears throat> आपण जर पाहिलं तर थोडक्यात एल निनो, आता हा जो डायग्राम आहे या एल निनो परिस्थितीमध्ये तुम्हाला हा डायग्राम जो आहे हा नॉर्मल सिच्युएशन असते. या नॉर्मल सिच्युएशनला आपण वॉकर सर्क्युलेशन असं म्हणतो. हे थोडक्यात तुम्हाला माहीत पाहिजे. तर हे जे वॉकर सर्क्युलेशन आहे हे गिल्बर्ट वॉकर म्हणजे आपले भारतीय हवामान खात्याचे पहिले अध्यक्ष गिल्बर्ट वॉकर यांच्या नावाने दिलेलं आहे. पॅसिफिक समुद्रामध्ये होणारी ही घटना भारतीय महासागराच्या हंगामी वाऱ्यांवर परिणाम करते, म्हणून ती MPSC आणि UPSC दोन्हीमध्ये अभ्यासली जाते. तर ही वॉकर सर्क्युलेशन नॉर्मल आहे. वॉकर सर्क्युलेशनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर या पॅसिफिक समुद्राच्या वेस्टर्न साईडला हा समुद्र तापतो आणि एल निनो सिच्युएशन असेल तर या साईडला समुद्र तापले जातो. एवढं तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथे जर तापला असता, इथे हा लाल कलर जर इथे असता तर एल निनो, पण ही कंडिशन या वर्षी नाही, म्हणून नॉर्मल कंडिशन आहे आणि त्यामुळे मान्सून येतोय. दुसरा इंडियन ओशन डायपोल पाहिला तर यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह फेज आहे. निगेटिव्ह फेजमध्ये आपल्याला पर्जन्य कमी येतं आणि पॉझिटिव्ह फेजमध्ये आपल्याला पर्जन्य जास्त येण्याची शक्यता आहे. तर या दोन्ही कंडिशन दिसत नाही, कुठेतरी न्यूट्रलिटी किंवा तटस्थपणे दिसते आणि त्यामुळे आपण म्हणू शकतो की यावेळेस भारतीय इंडियन मान्सून सुद्धा वेळेवर किंवा वेळेच्या आधी होतोय, हे एक अंदाज वर्तवला आहे. शेवटी निसर्ग आहे. निसर्गामध्ये हवामान खाते काही ठराविक मॉडेल्स घेऊन काम करत असतात. तुम्ही पाहत आहात की आपल्या करंट अफेअर्समध्ये सुपर कम्प्युटर्स नावाची कन्सेप्ट असते किंवा कोणती एक प्रथम जसा भारताचा एक सुपर कम्प्युटर आहे, हे जे सुपर कम्प्युटर्स आहे या मदतीने याचा अंदाज केला जातो, त्याला आपण मेटेरोलॉजिकल सायन्स असं म्हणतो आणि त्यामुळे यासाठी एक सुपर कम्प्युटरच्या द्वारे एक अंदाजित घोषित केलेला आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या की प्री मान्सून हा जो आपण म्हणू की लवकर आगमन आहे याला आपण प्री मान्सून शावर असं म्हणतो किंवा मान्सून येण्याच्या आधीच हे वारे प्रस्थापित झालेले आहेत आपण म्हणू. या मान्सूनला 13 मे पासून सुरू झालेला आहे. साधारणपणे हा एक मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा आपल्याला पाऊस आलेला दिसतो. प्री मान्सून म्हणजे पूर्व हंगामी वारे आपण त्याला म्हणू शकतो आणि त्यामुळे नैऋत्य मान्सूनाशी ह्याच्या नैऋत्य मान्सून किंवा नैऋत्य वारे आहे त्याच्या आगमनाशी ह्याचा काय आहे संबंध आहे. मुंबईत सामान्यतः मेच्या अखेरीस हा प्री मान्सून सुरू होतो, जो साधारणपणे मध्य मे पासूनच सुरू झालेला आहे असं सुद्धा आपलं न्यूज आर्टिकल स्पष्टपणे सांगतं. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या हवामान स्थितीला विशेष बदल का झालेला आहे, कारण तुम्ही जर पाहिलं तर या आपण म्हणू या समर सीझनमध्ये किंवा उन्हाळ्या अवस्थामध्ये खूप जास्त पद्धतीने तापमान आपल्याला वाढलेलं दिसतं. उन्हाळा हा आपल्याला गरजेपेक्षा जास्त तापलेला दिसून आला आणि त्यामुळे कन्व्हेक्शन किंवा संवहन खूप जास्त झालं असेल आणि त्यामुळे बाष्प तयार होण्यासाठी सुद्धा कंडिशन झाले असतील, म्हणून तापमानात लवकर वाढ फेब्रुवारीपासून आपल्याला झालेली दिसते. अँटी सायक्लॉनिक प्रणाली सुद्धा प्रभावीहीन आहे. ठीक आहे, अँटी सायक्लॉन म्हणजे याला मराठीतनं आपण काय म्हणतो, प्रत्यावर्त. प्रत्यावर्त जर म्हटलं तर यामध्ये कंडिशन अशी असते की वारे ही शक्यतो 8-9 किलोमीटर पासून खाली म्हणजे पृथ्वीच्या भूपृष्ठावर येत असतात. पृथ्वीच्या भूपृष्ठावर जर ही वारे येत असतील तर ही एखादी स्थिर परिस्थिती निर्माण करण्यासाठी कारणीभूत असतात. त्यामुळे आपण म्हणतो की स्टेबल कंडिशन, स्टेबिलिटी इन्स्टेबिलिटी दोन कन्सेप्ट आहे भूगोलामध्ये. स्थिर कंडिशन दिसतात आणि या स्थिर कंडिशनच्या अंतर्गत आपल्याला पर्जन्य होताना दिसत नाही. तर अँटीसायक्लॉनिक कंडिशन आपण काय म्हणूया इथे ॲबसेंट होता आणि गरम वाऱ्यांचा सुद्धा इथे प्रभाव दिसून येतात, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये टेम्परेचर हे थोडंसं आपल्याला जास्त गेलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर मान्सूनचं देशव्यापी अंदाज जर पाहिला तर एक महत्त्वाचा मॉडेल घेतला जातो आणि त्या मॉडेलचं नाव आहे long period average model. Long period average model. ठीक आहे, लक्षात घ्यायचं की पेपरामध्ये नेहमी LPA किंवा लॉंग पिरियड ॲव्हरेज हा शब्द येईल. याचाच अंदाज असतो की साधारणपणे 35-40 वर्षामध्ये केवढा आपल्याला मान्सून आलेला दिसून येतो. ठीक आहे, कधी कधी हा अंदाज 30 वर्षापर्यंत असतो, कधी कधी हा अंदाज 10 वर्षाचा सुद्धा घेतला जातो. शक्यतो तो 10 वर्षाचा असतो.
10 इयर्समध्ये सरासरी घेतली जाते, 10 वर्षाची सरासरी घेतली जाते आणि या 10 वर्षामध्ये 30 वर्षामध्ये किती साधारणपणे पाऊस आणि या 10 वर्षामध्ये किंवा 30 वर्षामध्ये किती साधारणपणे पाऊस आहे त्याचा अंदाज घेऊन एखाद्या वर्षी किती मान्सून किंवा किती पाऊस पडेल याचा अंदाज दिला जातो. 100%च्या खाली जर ही किंमत असली याचा अर्थ सरासरीपेक्षा कमी पाऊस आणि 100%च्या वर जर ह्याची किंमत असली याचा अर्थ सरासरीपेक्षा जास्त पाऊस. ठीक आहे, हा लॉंग पिरियड ॲव्हरेज तो आपण म्हणू हे तेच युनिट आहे ज्याच्या आधारे दुष्काळ सुद्धा घोषित केला जातो. ठीक आहे, साधारणपणे 10-15% पेक्षा जर कमी पर्जन्य असला तर आपण म्हणू की तिथे दुष्काळ म्हणून, दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केला जातो. सरकार किंवा IMD याची सूचना लोकांना देते. पण या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस सांगितलेला आहे 105%. आणि यामध्ये आता हा मॉडेल आहे, मॉडेल म्हणजे एक साधारणपणे कम्प्युटराइज टेक्नॉलॉजीने चाललेला काय आहे, आपण म्हणू एक थेरी आहे, सिद्धांत आहे ज्या आधारे आपल्याला मान्सूनचा अंदाज दिला जातो. म्हणून याच्यामध्ये आपल्या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे की साधारणपणे 5 किंवा +5 किंवा -5 याच्यामध्ये त्रुटी असू शकते, एरर असू शकतो, पण साधारणपणे 105% एवढा पाऊस सांगितलेला आहे, म्हणून गरजेपेक्षा जास्त पाऊस यामध्ये अंदाजला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर <clears throat> आपण जर पाहिलं तर याचे फायदे काय, जास्त पर्जन्य असल्यामुळे फायदे काय आहेत, कारण की या संदर्भामध्ये आपल्याला एसे, निबंध, उत्तर यामध्ये हे जनरल मुद्दे आलेच पाहिजे आणि ते जर चांगल्या पद्धतीने आपण लिहिले तर चांगले उत्तर आपले येतील. वेळे आधी होण्याची जी शक्यता आहे त्याच्यामुळे कृषीला फायदा होणार आहे, जलसाठ्यामध्ये सकारात्मक आपल्याला वाढ दिसणार आहे. प्री मान्सूनची सुरुवात दमदार झाल्यामुळे कृषीच्या काही उत्पादकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. एन्सो म्हणजे एल निनो सदर्न ओसिलेशन आणि इंडियन ओशन डायपोल या दोन्ही स्थिती सकारात्मक या मान्सूनच्या संदर्भामध्ये दिसून येत आहे आणि त्यामुळे मान्सून चांगल्या पद्धतीने येईल. आता आपल्या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे की शेतीमध्ये कशा पद्धतीने फायदा होईल. चांगल्या मान्सूनमुळे भारताच्या आर्थिक अवस्थेला, वृद्धीला फायदा होणार आहे. कारण आपण कसं आहे, आज पण आपण जर पाहिलं तर 14% GDP ही कृषीवर अवलंबून आहे. 14% तर ही छोटी फिगर झाली, पण जवळजवळ 50-54% लोक आज पण कृषी किंवा कृषीवर आधारित अर्थव्यवस्थेवर निर्भर आहे. शेतीच्या GDP मध्ये सुमारे 14% पासून 16% वाटा असण्याची शक्यता दिसून येते. लोकसंख्येचा आधार जर घेतला तर 46% पेक्षा जास्त लोक आपण म्हणू शेतीवर अवलंबून आहे, त्यामुळे त्यांच्या दरडोईमध्ये किंवा त्यांच्या इन्कममध्ये वाढ असू दिसू शकते.
शेतीचा विकास दर कोविड नंतर 4% पेक्षा अधिक आपल्याला दिसून येतोय. तर 2023 ते 24 मध्ये थोडासा तो आपल्याला 2.7% करायचा नियोजन केलं होतं, म्हणून इथे सुद्धा आपल्याला त्याची मदत होणार आहे असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर 105% पर्जन्य चांगल्या मान्सूनचा अंदाज दिलेला आहे. मागील 7 वर्षाचा आढावा घेतला तर 5 वेळा सरासरी किंवा त्याहून अधिक पाऊस आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला शहरी पाऊस किंवा नगरी पाऊसच्या संदर्भामध्ये सुद्धा पुढे आपल्याला एक आर्टिकल घ्यायचा आहे, ज्याला आपण अर्बन रेन असं म्हणतो. ठीक आहे, का बरं शहरामध्येच जास्त पाऊस पडतो हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर सकारात्मक परिणाम म्हणजे अन्नधान्य उत्पादन वाढ होईल, ग्रामीण भागामध्ये आर्थिक वृद्धी होणार आहे हे सांगितलेलं आहे. आर्टिकलमध्ये पाहिलं तर खरीप तांदूळ जे आहे त्याच्यामध्ये 6% वाढ दिसणार आहे. गहू उत्पादनमध्ये साधारणपणे आपल्याला जास्त एक विक्रमी 1000 लाख टनापेक्षा जास्त उत्पादन होईल. खरीप अन्नधान्यांमध्ये 7% आपल्याला वाढ दिसून येईल. आणि रब्बी प्री मान्सूनच्या साठी रब्बी जे अन्नधान्य आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पुढे जाऊन 2.8% वाढ होणार आहे, कारण पावसाळ्यानंतर येणारे हिवाळा आणि त्यामुळे जमिनीचं जे मॉइश्चर आहे, जमिनीमध्ये जे बाष्प आहे किंवा पाणी जे आहे याचं प्रमाण वाढल्यानंतर हिवाळ्यात सुद्धा आपल्याला रब्बी पिकांना महत्त्वपूर्ण उत्पादन होईल असा अंदाज वर्तवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर <clears throat> आपण जर पाहिलं तर जागतिक जोखीम आणि भारताची स्थिती जर आपण पाहिली तर भारताचा जागतिक युद्धामुळे जो धोका आपल्याला होतोय, कारण आता पाहिलं आपण की रशिया युक्रेनचं वॉर आहे, त्यालाही कुठेतरी निर्णयात्मक आपल्याला गोष्टी आलेल्या दिसतात. नुकताच आपण पाहिलं तर भारत पाकिस्तानचाही मोठा वॉर झालेला आहे आणि युद्ध म्हणजे खर्च, आणि या मान्सूनने हा खर्च कुठेतरी निघण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, भारताच्या GDP मध्ये वाढ दिसणार आहे. ठीक आहे, RBI ने काय केलेलं आहे, RBI ने जे आपले रेपो दर आहेत ते स्वस्त केलेले आहेत, ते कमी केलेले आहेत, म्हणजे लोकांकडे जास्तीत जास्त पैसा यावा आणि GDPची वाढ व्हावी हे सुद्धा आपल्याला समजणं गरजेचं आहे. जर तुम्ही पाहिलं तर RBIचे आपल्याला दोन पॉलिसी दिसतात. एक आहे cheap money policy. Cheap money policy म्हणजे पैशांना RBI स्वस्त करून देते. स्वस्त करणे म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना स्पेशली कर्ज काढता येतात, शेतीमध्ये त्याच्यामध्ये त्यांचं निवेश करता येतं आणि लवकर त्यांना उत्पादन घडवून आणता येतं. आणि एक असते dear money policy. Dear money policy म्हणजे पैशांना RBI काय काय करते, महाग करून टाकते. म्हणजे लोकांना <clears throat> जी आपण म्हणू लोनची सुविधा आहे किंवा लोकांना जो कर्ज मिळण्याची जी सुविधा आहे ती RBI थोडीशी टाईट करून टाकते. त्यामुळे काय होऊन जातं की लोकांच्या हातात पैसा कमी येतो आणि शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना तो खर्च करता येत नाही. मग यावेळेस RBIचा जर तुम्ही स्टान्स पाहिला तर चीप मनी पॉलिसी त्यांनी घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला सांगायचा अर्थ असा की भारतीय हंगामी वाऱ्यांवर किंवा मान्सूनवर आपली अर्थव्यवस्था किंवा RBIचे सुद्धा निर्णय निर्भर असतात हे समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये सुधारणा होणार आहे. का बरं सुधारणा होणार आहे? कारण ग्रामीण भागामध्ये FMCG fast moving consumer goods वाढणार आहे, लोकांचं उत्पादन वाढू शकतं. त्यामुळे या पद्धतीने जो आपण म्हणू किरकोळ माल आपल्याला लागतात, FMCG ज्याला आपण म्हणतो, त्याचा खप वाढू शकतो, अर्थव्यवस्था चालू शकते, यांचं उत्पादन जास्त लागेल. कारण आपल्या भारतामध्ये मोठा क्षेत्र हा ग्रामीण क्षेत्र आहे आणि त्यामुळे FMCGची विक्री होऊ शकते, खत विक्री होऊ शकते, कारण की शेती म्हटल्यानंतर खताचं उत्पादन, खताचं वापर वाढणार आहे. ट्रॅक्टर विक्रीची सुद्धा स्थिती सुधारू शकते, लोक जास्तीत जास्त मशिनरी वापर करणार आहे. आणि मनरेगा किंवा आपल्याला माहिती आहे की याच्यावर आपल्याला नेहमी प्रश्न असतो MPSCला, याचं सुद्धा आपल्याला मागणी वाढणार आहे, कारण की काम वाढेल त्यामुळे मनरेगातनं रोजगार सुद्धा आपल्याला वाढलेला दिसून येतो. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर वाढीस चालना देणारे कोणकोणते घटक आपल्याला सांगता येईल की चांगली शेती उत्पादन याच्यामुळे आपल्याला एक चांगल्या पद्धतीने अर्थव्यवस्था येईल. औद्योगिक पुनर्प्राप्ती म्हणजे पाण्याची जर अवेलेबिलिटी वाढली तर इंडस्ट्रीयल एरिया वगैरे आपल्याला किंवा इंडस्ट्रियलायझेशन उद्योग हे आपल्याला चांगले चालताना दिसतील. ग्रामीण शहरी मागणीत वाढ होणार आहेत, एस्पेशली ग्रामीण भागामध्ये. सरकारची भांडवली खर्चही वाढणार आहे आणि खाजगी गुंतवणुकीलाही आधार मिळणार आहे. याच्याबरोबर जर तुम्हाला अजून दूरपर्यंत काही परिणाम सांगायचे म्हटले तर आपण म्हणूया वीज निर्मितीसाठी सुद्धा उपयुक्त होऊ शकतो किंवा जलाशय किंवा पाणी पुरवठा सुद्धा चांगला होऊ शकतो. हे सगळेच्या सगळे फायदे आपल्याला समजणं गरजेचं आहे. हे असे मुद्दे आहेत ज्यांचा विचार आपण केला पाहिजे, कारण परीक्षेमध्ये आपल्याला आन्सर लिहिण्यासाठी किंवा आपण जर पाहिलं तर पूर्व परीक्षेमध्ये इकॉनॉमिक्सचे जसे प्रश्न येतात ते कधी कधी जनरल अंडरस्टँडिंगवर आपल्याला टेस्ट करतात. हे सगळेचे सगळे आपल्याला अंदाजित असे मुद्दे आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर हा जो आपण म्हणू हा जो एक महत्त्वाचा आर्टिकल होता, या आर्टिकलमधनं आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की भारतामध्ये का बरं हंगामी ऋतूचं लवकर आगमन होत आहे, फॅक्टर्स काय आहे आणि शेतीवर आणि उद्योगावर त्याचे काय परिणाम होऊ शकतो. याच्यानंतर याच्यामध्ये ज्या पण डेव्हलपमेंट्स होतील त्याच्या संदर्भामध्ये काही बदल आला तर आपण त्याच्या संदर्भातही व्हिडिओ घेऊन येऊ. तर धन्यवाद मित्रांनो.